नमस्कार, आपण सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराळा तालुक्यामध्ये शिवरवाडी या गावात आहे. हे आपले मित्र दिनेश पाळेकर काल झालेल्या मैदानात यांच्या बैलगाडीचा पहिला नंबर आलाय. आता पहिला नंबर यायसाठी यांनी खूप मेहनत घेतली, खूप परिश्रम घेतले, हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहे आणि त्यांच्याशी हितगुज साधणार आहे. तुम्हाला शर्यतीचा नाद कधीपासून आहे?
आम्हाला आता एक 9-10 वर्ष झाले प्रत्येक जणाला.
होय, वा वा वा. आणि मला सांगा, म्हणजे काय वाटतंय की तुम्हाला असे की बाबा आपले बैलांनी किती मोठी शर्यत जिंकावी किंवा काय व्हावं किंवा अशा प्रकारे काय म्हणजे?
काय आता सांगायसारखं नाहीच आहे.
हा,
आम्ही लय दिवस या नंबरासाठी आमच्या गावातले पोरं म्हणा, आम्ही लय दिवस हे स्वप्न बघत होतो की आपल्या गाडीने एक नंबर करावा.
वा वा वा.
आणि ते काल बैलानं पण आणि गावच्या पोरानं पण सहकार्य केल्यामुळे आमचा एक नंबर चांगला झाला. चांगला म्हणजे आनंद एवढा झाला की काय विचारूच नका.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण रिस्क असते बैलगाडीवर, बैलगाडी जोरात पळवणे, त्याशिवाय बैलांबरोबर पळणे म्हणजे पडणं वगैरे इकडे तिकडे अशा भरपूर रिस्क आहेत. त्या रिस्क मधून यांनी पहिला नंबर काढलाय, खरंच खूप अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि मला सांगा, आता ही bailagada sharyat आहे, म्हणजे हे एका दोघांचं काम नाही, त्याला भरपूर लोकांचा सपोर्ट लागतो. मग तुम्हाला कोण सपोर्ट करतं म्हणजे?
ही गावातली माझी जोडीदार आहेत, आयसर प्रेमीवर जीव लावणारे बैल, आपल्या लय जीव लावणारे पोरं हे गावात बरीच जण आहेत अशी की ती बैलासाठी काही करू शकतात.
वा वा वा.
अशी नागेश बेंद्रे आहे, शरद बेंद्रे, राहुल फौजी आहे, परत बापू पाळेकर आहेत, सर्जेराव बेंद्रे आहेत, नाथा बेंद्रे, दिनकर बेंद्रे, असे बरेच म्हणजे जोडीदार आहेत असे की बैल निघाला की हे सर्वजण आपल्या बैलाच्या मागं असतात.
जोडीदार आहे, जोडीदार आहे, बरोबर आहे. असं असं म्हणजे गावातली काही लोकांची यांना सपोर्ट करतायत.
आपल्यापेक्षा त्यांना लय आवड आहे.
वा वा वा
म्हणजे आपल्याला आपण मालक आहे तर आपल्यापेक्षा त्यांना लय उत्सुक आहे की आपला गावातला बैल पळायला निघाला.
वा. आणि मग इकडे तिकडे शर्यत असेल, कुठं असेल तर ही तुम्हाला सांगत असतील की बाबा आज इकडे शर्यत आहे, उद्या तिकडे आहे, असं तसं सगळं म्हणजे तुमचं होत असणार.
त्यामुळे ते हो काय काय वेळी अर्धे पोरच नियोजन अर्ध करतात की आपण ह्या मैदानाला पोळूया, आज ह्या मैदानाला, ह्या मैदानाला नाही जायचं त्या मैदानाला जाऊया. हे पोरांचं सहकार्य आहे आणि त्यांचं सहकार्य असल्यामुळेच आम्ही तिथं आज पोचलो.
हा, हा. अभिनंदन. बरोबर आहे, बरोबर आहे. मध्ये बैलगाड्या शर्यत बंद पडल्या होत्या, त्या पुन्हा चालू झाल्या. खरं तर चालू होण्यामागचं कारण माहित नाही, पण चालू झाल्या त्या चांगल्या आहेत. कारण का त्या निमित्तानं लोक बैलांना जपायला लागलीत, बैलांना सांभाळायला लागलीत, बैलांवर मुलासारखं प्रेम करायला लागलीत. आणि बैलांच्या शर्यतीचा थरार एक वेगळाच आहे, तो खूप भारी अनुभव आहे. आणि खरंच मी सगळ्या म्हणजे बैलप्रेमींचं, बैलगाडा प्रेमींचं मनापासून अभिनंदन करेन आणि यांचं सुद्धा अभिनंदन करतो. यांनी बैलगाडा शर्यतीमध्ये पहिला नंबर काढला आणि यांच्या बैलाला हिंदी केसरी म्हणजे टॅग मिळावा हे सदिच्छा व्यक्त करतो. मला सांगा, आतापर्यंत तुमच्याकडं किती आणि कोणकोणते बैल होते असे म्हणजे काय?
तशी वासरं बैल झाली 9, त्यात 3च बैल आपले नावाजलेले.
हा
एक आयसर म्हणून होता पहिला, तो आपण विकला.
हा
परत दुसरा एक आयसर म्हणून होता तंबेकरांच्या आप्पा बावऱ्या बावऱ्या आहे का ना, त्यांच्याजवळ दिलेला आहे. पहिला आयसर होता तो गरज सुपनगर त्यांना दिलेला. आणि तिसरा आयसर आहे बघा.
म्हणजे याचं नाव आयसरच आहे. वा वा, म्हणजे आयशर नाव यांना लकी आहे.
आयसरच आहे, तीन आयसर.
आणि खरंच आयशर नावाची अशी 3-4 बैल यांच्याकडे होऊन गेलेली आहेत. ते बैलांची चांगली देखभाल करतायत आणि त्याचबरोबर त्यांनी सगळ्यात मोठी गोष्ट आहे पहिला नंबर काढला. ह्याच्यासाठी भरपूर वर्ष ते वाट बघत होते आणि की आपल्या बैलांचा पहिला नंबर निघावा. आणि फायनली काल कुठल्या मैदानात, कुसळेवाडी मैदानात त्यांनी पहिला नंबर काढलेला आहे.
कुसळेवाडी मैदान.
त्यांचं अभिनंदन. आणि काय विशेष सांगू शकाल की म्हणजे बैलांना सांभाळताना होणारी तगमग किंवा तुम्हाला आवडते किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काय काय करताय, म्हणजे असं काय सांगा.
भरपूर करतो रे बैलांसाठी. मी जरी नसलो तरी माझ्या घरातले मंडळी म्हणा, आई म्हणा, त्यांच्या माझ्या माझ्या माघारी मी गाडी घेऊन तर त्यांचीच ध्यान असतं, निगा असतं.
म्हणजे कुटुंबातले व्यक्ती असल्यासारखं तुम्ही त्यांच्यावर प्रेम वगैरे करताय.
हो हो, लय जीव आमचा बैलांना.
वा वा. आणि म्हणजे महाराष्ट्र केसरी वगैरे असे हिंदी केसरी अशा टाईपचे असतात, अशा टाईप मारावं अशी तुमची इच्छा आहे.
नाही अजून. हा, असं इच्छा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बैलाला एकदा तरी आपल्या बैलाला हिंदकेसरी शिक्का पडला पाहिजे, असं एक इच्छा आहे.
वा वा वा. त्यांची इच्छा आहे की महाराष्ट्र केसरी, हिंदी केसरी असे जे स्पर्धा असतात त्या स्पर्धेचा नंबर आपल्या बैलांना मिळावा. नक्कीच मिळवतील ते. इथं त्यांनी कुसळेवाडीच्या मैदानात पहिला नंबर मारलाय, मग त्यांच्यासाठी अशक्य असं काय नाही, प्रयत्न आहे. मला सांगा आता तुमचा आयशर आहे, याच्याबरोबर दुसरा अजून जोडीला कोणता बैल होता?
बाळासाहेब मोपरे म्हणून, मोपरेकर कुटरे, आपला खास जोडीदार आहे, त्यांचा बैल होता.
बाळासाहेब मोपरेकर कुटरेचे, त्यांचा एक बैल होता.
कुटरेचे.
वा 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 वा.
हां, त्यांचा ते आदत किंग लादेन म्हणून होता.
काय नाव?
आदत किंग लादेन.
आदत किंग लादेन असे हे दोन बैल होते, म्हणजे आयशर आणि आपला आदत किंग लादेन असे दोन बैल होते.
आणि
या जोडीनं पहिला नंबर काढलेला आहे. खरंच बैलांचा पहिला नंबर येणं आणि शर्यतीमध्ये तो थरार अनुभवणं खरंच तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे पडण्याची भीती वगैरे किंवा असं भीती नसते, फक्त स्पीड डोक्यात,
खूप आनंद वाटला. नाही, फक्त ते जल्लोषच डोक्यात, दुसरा काय नाही.
हा जिंकायचं एवढंच, परत पडायची वगैरे इकडे तिकडे भीती किंवा बैल भरकटतील वगैरे असं काही भीती नसते.
स्पीड तेवढंच नाही, काय काय नाही.
मला सांगा, म्हणजे बैलगाड्या शर्यतीचा नाद तुमच्या कुटुंबात पहिल्यापासूनच होता का आत्तापासून, का तुम्ही म्हणजे आतापासूनच करताय?
नाही नाही नाही, आमच्या घरात कुणालाच नाद नव्हता. हा नाद मलाच फक्त आहे.
हा,
आमच्या घरात म्हणजे कुणाला कासरं धरायचं माहीत नव्हतं. आणि नाद आम्ही मी मी म्हणून स्वतः आमच्या घरातल्या पहिल्याच आमच्या एवढ्या ह्याच्यात मीच केला आहे आमच्या.
वा वा वा. बघितलं का, म्हणजे यांना पहिल्यापासून घरात कुटुंबात कोणच बैलगाडा शर्यतीत किंवा बैलांच्या अशा रेसमध्ये कोण नव्हतं. यांनी स्वतःहून पाऊल टाकून म्हणजे नवीन असताना देखील यांनी इतकी मोठी मजल मारले. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण वारसा कुठलाही नसताना यांनी स्वतः याच्यामध्ये पाऊल टाकले, त्याचबरोबर प्रयत्न करता आणि पहिला नंबर निघालाय. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हा जो थरार आहे बैल पहिल्या नंबर पर्यंत आणण्याचा जो थरार आहे, मग मला सांगा त्या बैलगाडीवर ड्रायव्हर कोण होते, म्हणजे बैलगाडा पळवणारे कोण होते?
मनवकर होता ड्रायव्हर, रितेश मनवकर म्हणून आहे, ते पोरगं असतं आमच्या गाडीत.
हा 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 हा,
आता हो, आता सलग 4-5 मैदानं झाल्या गुलाला बसलेले, ते तोच बैलगाडी आपले बैल आणतो.
रितेश मनवकर.
आम्ही दुसरं कोणाला सांगत नाही त्याशिवाय.
वा वा वा.
रितेश मनवकर असा गाडीचा ड्रायव्हर होता, जो यांच्या म्हणजे जी bailagada sharyat असते तिथं कायम तोच असतो आणि खूप भारी गाडी चालवतो. आणि यांनी भरपूर पदकं जिंकलेत, भरपूर बक्षिसं जिंकलेत, पण पहिला नंबर मारला नव्हता. त्यांनी पहिल्यांदाच पहिला नंबर मारलाय, त्यांना खूप आनंद झालाय आणि खरंच भारी आहे, म्हणजे हा अनुभव खूप भारी आहे. तर मी बैलगाडा प्रेमींच्या कुटुंबियांना सांगू इच्छितो की आता bailagada शर्यतीचा नाद अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, अख्ख्या देशभर आहे. मग त्यामुळं काय करा माहिती आहे का, तुम्ही तुमच्या जे बैलगाडा जोडी कुटुंबातली जी व्यक्ती आहेत त्यांना सपोर्ट करा. खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण काय काय बैल गाडी चालवणारे चालक, परत त्याचबरोबर मालक, सगळे सगळे इतके हुशार आणि इतके भारी आहेत. तर तुम्ही त्यांना सपोर्ट करा, म्हणजे ते नंबरात येतील आणि चांगली चांगली bailagada sharyat आपल्याला बघायला भेटेल. आणि सगळ्यांनी सपोर्ट करूया आणि अशाच यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आला की त्याला.